नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया डी ए रेट्स, इतका जास्त मिळेल पगार. इथे पहा नवीन डी ए चार्ट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दररोज आपल्या देशात महागाईत वाढ होत आहे, ज्यामुळे सामान्य नागरिकांना अनेक अडचणींना समोर जावे लागते. जर आपण केंद्रीय कर्मचारी असाल तर महागाई भत्ता म्हणजेच डी ए संदर्भातील ताजी माहिती तुमच्यासाठी आवश्यक आहे. केंद्र सरकारने एकतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी डी ए मध्ये शेवटचा बदल केला होता. मीडिया सूत्रांच्या माहितीनुसार दोन हजार चोवीस मध्ये डी ए दोनदा लागू केला जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात सरकार ए I C P I निर्देशांकाच्या आधारावर डी ए निश्चित करेल. सर्व विद्यमान कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी डी ए रेट्स टेबलचे ज्ञान असणे महत्त्वाचे आहे. या लेखामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महागाई भत्त्याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे डी ए रेट्स टेबल्सची त्याबद्दलची सर्व ताजी माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. सध्या केंद्र सरकारने महागाई भत्त्याबद्दल कोणतीही नवीन माहिती जाहीर केलेली नाही, परंतु मीडिया रिपोर्टनुसार असे मानले जात आहे की लवकरच सरकार डी ए वाढी संदर्भात घोषणा करू शकते. गेल्या वेळेस सरकारने महागाई भत्ता जाहीर केला तेव्हा हा दर चाळीस टक्के होता. त्यामुळे जर सरकार आता डी ए वाढवते तर किती टक्के वाढ होणार याचे अचूक उत्तर त्याच वेळी कळेल. मीडिया स्रोतांच्या माहितीनुसार दोन हजार चोवीस मध्ये सरकार डी ए दर पन्नास टक्केपेक्षा जास्त करू शकते. जर असे झाले तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात व पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल. परंतु सध्या सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना सरकारच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा करावी लागेल. एच आर ए मध्ये होणार बदल. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदी आनंदाची बातमी आहे की सरकार नवीन महागाई भत्ता लागू करण्याच्या तयारीत आहे. मात्र जर डी ए पण दर पन्नास टक्केपेक्षा जास्त वाढवला गेला तर एच आर ए देखील पुनरावलोकित केला जाईल. विविध बातम्यांनुसार महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा जास्त वाढण्याची शक्यता आहे. जर असे झाले तर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा होईल. सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नसल्यामुळे डी ए दर किती असेल याबद्दल अद्याप कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. सरकारकडून अधिकृत घोषणा झाल्यावरच याची निश्चिती होईल. डी ए वाढीचा पगारावर होणारा परिणाम. साल दोन हजार तेवीस मध्ये सरकारने शेवटचा डी ए वाढवला होता. सध्या कर्मचारी छेचाळीस टक्के दराने महागाई दरानुसार पगार घेत आहेत. उदाहरणार्थ जर एखाद्या कर्मचारी कर्मचारीचा पगार छत्तीस हजार पाचशे असेल तर त्याला सोळा हजार सातशे नव्वद रुपये डी ए स्वरूपात मिळत आहे. जर सरकार डी ए पन्नास टक्केपेक्षा जास्त वाढवला तर याच कर्मचाऱ्याला अठरा हजार दोनशे पन्नास मिळतील. यावर्षी डीए दर चार ते चार टक्के ते पाच टक्के वाढण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता कधी जाहीर होणार? आतापर्यंत सरकारने डीए संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. सध्या सर्व अंदाज मीडिया स्रोतांवर आधारित आहे. दोन हजार तेवीस मध्ये जुलै महिन्यात शेवटचा डीए जाहीर करण्यात आला होता. त्यामुळे अंदाज आहे की लवकरच केंद्र सरकार महागाई भत्त्याबद्दल निर्णय घेईल आणि त्यानंतरच अधिकृत घोषणा होईल. धन्यवाद.